Joida तालुक्यातील बाजारकोनांग पंचायत क्षेत्रातील डिग्गी येथील सरकारी आरोग्य केंद्राच्या मुख्य गेटसमोर मोठे झाड पडले असून त्यामुळे आरोग्य केंद्राकडे जाणारा रस्ता बंद झाला आहे. गेल्या चार दिवसापासून हे झाड पडलेल्या स्थितीत जैसे ते आहे. मात्र अद्याप कोणीही ते हटविले नाही. गेटसमोर झाड पडल्याने उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. त्यामुळे वन आणि पंचायत विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष घालून ते झाड काढण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
बजारकोणांग ग्रामपंचायत डिग्गी गावामध्ये डिग्गी हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलाकडे आम्ही भेट द्यायला आलो होतो हॉस्पिटलला. तर इकडे झाड पडून रस्ता हॉस्पिटलच्या समोरच पुरा झाड पडून रस्ता बंद झालेला आहे. तर संबंधित ते कोण अधिकारी आहे ते कोणाला ते कोण फॉरेस्ट डिपार्टमेंट काढणार काय कोण काढणार, त्यांनी त्वरित येऊन ते झाड काढून हॉस्पिटलकडे ते रस्ता खुला करून द्यायचे विनंती कर काढून द्यायला पाहिजे म्हणून त्याच्याकडे विनंती करतो.